बोधे दहिवाळ येथील तरुणाचा वाखारी येथे खून, पाच जणांवर गुन्हा दाखल, चार जण अटकेत. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील वाखरी शिवारात रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे वय वर्ष सतरा राहणार बोधे दहिवळ तालुका मालेगाव या किशोरवयीन तरुणाचा पूर्ववैमनस्यातून खून करण्यात आला. ही घटना नांदगाव तालुक्यातील वाखरी शिवारात घडली असून या घटनेमुळे नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला. संस्थेत आरोपीपैकी चार जणांना नांदगाव पोलिसांनी अटक केली आहे. पाचव्या संशयित आरोपीचा नांदगाव पोलीस तपास घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मागील सुमारे चार वर्षापूर्वी वाखरी शिवारामध्ये एका कुटुंबातील चौघांचा निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेची सर्वांना आठवण झाली. याबाबत सविस्तर असे, फिर्यादी दीपक दशरथ अहिरे राहणार बोधे दहिवाड तालुका मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की संशयित आरोपी आकाश शरद शरद सोनवणे, ऋषिकेश शरद पवार, विनोद शरद पवार, विजय एकनाथ सोनवणे, रवींद्र अंकुश गायकवाड हे सर्व राहणार मोरेवाडी साकोरी झाप तालुका मालेगाव जिल्हा नाशिक. या पाच जणांनी रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे वय वर्ष सतरा राहणार बोधे दहिवाड तालुका मालेगाव जिल्हा नाशिक वरील संशयित पाच आरोपींनी संगनमत करून दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेच्या दरम्यान वाखरी शिवारात तालुका नांदगाव जिल्हा नाशिक येथे फिर्यादी यांचा मुलगा रवींद्र उर्फ मुन्ना दीपक अहिरे वय सतरा यास पूर्ववैमनस्यातून या पाच संशयित आरोपींनी मिळून फिर्यादीचे मुलास जीवेठार मारण्याची पूर्वतयारी करून अंगावर शर्ट फाडून लाथा बुक्क्यांनी मारून त्याचे जीवन काळावर लाथांनी मारून त्याचा गळा कोणत्या तरी धारदार शस्त्राने कापून मुलगा रवींद्र यास जीवे ठार केले. त्यास सदर जागेवर सोडून संशयित आरोपी फरार झाले. या घटनेचा तपास पोलीस उपअधीक्षक बाजीराव सोनवणे, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप बडे, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर आदी करीत असून घटनेतील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे वाखारी परिसरात एकच खळबळ उडाली असून परिसरात खुनाच्या संदर्भात तर्कवितर्क केले जात आहेत. पोलीस मात्र कसून तपास करीत आहेत. सदर घटनेची माहिती कळताच नांदगाव पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून घटनेतील खुनाची नोंद करण्यात आली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.